शिवस्वराज्य यात्रा अकोलेमध्ये असताना जयंत पाटलांचे वेगळेच रूप बघायला मिळाले. भाषणाच्या सुरुवातीलाच कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केल्याने जयंत पाटलांनी भाषणच थांबवले आणि जागेवर गेले. त्यानंतर परत आल्यावर त्यांनी कार्यकर्त्यांना चांगलेच सुनावले. सध्या महाराष्ट्रात शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे. यावेळी झालेल्या कार्यक्रमात हा सगळा प्रकार घडला. जयंत पाटील यांनी भाषण सुरू केल्यानंतर एका कार्यकर्त्याने मध्येच घोषणा दिल्या. जयंत पाटील म्हणाले, कोण आहे? हात वर कर. मी भाषणच संपवतो. तुम्ही चर्चा करा, असे म्हणत संतापलेल्या जयंत पाटलांनी भाषण थांबवलं. पाहुयात नेमकं काय घडलं.
आणि महाराष्ट्रामध्ये कोण आहे? हात वर कर. मी भाषणच संपवतो, चर्चा करा. असं आहे की असा पोरकटपणा जर करणार असाल तर सगळ्यांची भाषणं झालेली आहेत. मला काही जास्त इंटरेस्ट नाही. मी पुढची सभा आहे, वेळ वाचवायला मी लगेच जातो. तुम्ही या ठिकाणी गोळा झालात, मगासपासून भाषणं चालू आहेत आणि माझ्या भाषणासाठी एवढ्याचसाठी थांबला असाल, त्याची नावं आधीच घेतलेली आहेत, पण मी जास्त बोलण्याची गरज नाही. त्यामुळे एवढाच विषय असेल तर आपण थांबूया, काही घाई नाही मला.